परंतु साहेब से मेरा बैर नाही समर्जात अब तुम्हारी खैर नाही दादा काल साहेब आले म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य करते या मागं का <tune> लागले पवार साहेब मागे पवार साहेब पवार साहेब मागे लागले का अशी साहेबच म्हणतात ना दरवेळेला त्यांची भाषणं आहे कालची याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचा प्रचार केलेला आहे रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी परंतु हे बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार साहेब से मेरा बैर नाही समर जात तुम्हाला खैर जंगलाला आग लागलीसोबत गेंडही पळाला अशा शब्दात उत्तम जानकर यांनी कालच्या कार्यक्रमात टीका केली तिरंगी लढा झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समरासमोर सामना आहे कसा एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक तीन वेळा झालेली आहे एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने वक्तव्य आणि दुसरीकडं नाही मला त्याबद्दल म्हणाले माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते जैनपट आले होते सभा झाली होती खुला साहेब स्वतः काल आले आता आम्ही काय पंचे पन्नास वर गेलेलो आहे ना आमदार जे पन्नास गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याक मागे का लागले जोर काय उद्देश हेच मला समजलेलं नाही मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे जयंत पाटील यांनी असं सुद्धा टीका पाहायला मिळाली तुमच्यावरती जंगलाला आग जंगला जयंत पाटील यांनी असं उल्लेख केला की समजी त्यांच्या संस्था चांगल्या आहेत मात्र तुमच्या संस्था या भ्रष्टाचाराने परबडल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी नाही केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाही बोलू शकत नाही दुसरी आपण जर पाहिलं ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमच्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं तिनं केली होती तुमच्या काही संस्था माग कोण होत गाडगे दोन्ही नायक विरुद्ध नाही लढाई आहे त्यांनी म्हटलंय निवडणुकीच्या मध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार चा फरक असेल विजयामध्ये कोणाचा गाडके म्हणताय मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मतदार निवडून ठरवेल ना तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळाले केपी पाटील असतील अहो मी सांगते ना जिथे जागा रिकत आहे तिथे जातायत ना सगळेच पाठिंबा पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता चाललेली आहे त्याला फटका बसेल का अशी जी दांडावरची लोक आहेत दांड बदलत आहेत त्याच्यावर ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे साता तिन्ही नेते आपल्या वेळेचे जात आहेत सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता केल्यापर्यंत समजूत झाला नाही ते मेहुन्या पाहुण्यांची जे आहे ते समजूता होण्याच्या पलीकडे आहे मी जर थकलो आहे मिटवण्यामध्ये तुम्ही तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात त्याला बहुमत व्हावं लागतं तुम्ही निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं ते म्हणतात आम्ही आमदारच करणार नाही समर्जित ना तर मंत्री पण करू नाही नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं आणि